हा हो, काय कागद आहे यात. ओ भाऊ भाऊ कागद काढताय का? शिटा घालते फक्त तेवढं पाय. मेन कागद आहे, शिटा घालते, शीट कोर फक्त. हा, नाही पेट्रोल पेट्रोल नव्हतंच भाऊ यात काही.
माझी गाडीमध्ये व्हिडिओ कोणती बुलेट कोणाची होती? माझी गाडी
बुलेट नाही माहीत पण ते
बरं झालं.
मारी ना माहिती आहे ना, मग मी तेच सांगतोय. फक्त शीट असो घरी निकल जाय का काढ मार जोरचा फक्त फाईल आणि त्यानं ओढताय आजच राखा नको मग. झेरॉक्स काढ मला आलता. गाडी काय दादा रुमाल घ्या तुम्ही.
दादा रुमाल बांधा डोक्यात. हो आता आर सी बोला.
अरे पुरं पोलीस स्टेशन फोडून टाकते नाही असं.
हो
हो.
तुम्ही बोलो का?
दादा ॲम्ब्युलन्स बोलव पहिले, ॲम्ब्युलन्स.
पोरं बोलो का?
दादा तुम्ही उठा आठवण. भाऊ अग्निशामकले फोन लावून पाठवा बरं पोलीस स्टेशनजवळ. फोन त्याला माझा नंबर नाही, फक्त फोनला आपली गाडी पेटवली आहे.
बरोबर आहे, जामनेरची जी घटना झाली होती तर ती त्याचा जो आरोपी आहे तर त्याची माहिती मिळाल्यावरून बाजारपेठ पोलीस आणि सिटी पोलीस दोघांच्या संयुक्त कर्मचाऱ्यांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं वैद्यकीय तपासणी वगैरे करून उद्या न्यायालयात वगैरे हजर करून त्याची पुढील कारवाई करण्यात येईल.
पण सर याच्यामध्ये तर असं म्हणणं आहे की अर्धा तास
वाट सातारा साताऱ्याकडे विटा भट्ट्याकडे त्याला लोक मारहाण करणार होते, त्या त्या इन्फॉर्मेशनवरून पटकन जाऊन आम्ही ताब्यात घेतलं त्याला.
काढली तशी.
आरोपी मी स्वतः माझ्या गा गाडीत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणला. पोलीस स्टेशनवरून मी स्वतः जामनेर पी आयला हँडओव्हर केला आहे. ठीक आहे, आलं लक्षात.
दुसरं आज
आता मी त्या एल सी बीने कसा अटक केला, कधी केला त्याच्याबद्दल मला काही माहिती हा, पण एक गोष्ट आहे, त्यांची त्यांची इन्फॉर्मेशन होती, त्यांचं त्यांनी त्यांना इथे इन्फॉर्मेशन मिळाली होती, त्यांनी त्यांचं कॉल लोकेशनही काढलं होतं आणि त्याच्यावरून त्यांचे लोक आले पण होते, पण त्याच्या आधीच बाजारपेठ पोलिसांनी त्याला उचलून घेऊन गेले.
आता ते लोक जमावबंदी वगैरे झालेली.
ठीक.
सर, जामनेर असेल किंवा भुसावळमध्ये आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. कारवाईची मागणी केल्या केली आहे तात्काळ.
कारवाई ती केलीच ना, गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याला अटक केली आणि आता कोर्ट जे आहे कायद्याने त्याची काय जी प्रोसिजर आहे ते सगळे बरोबर होईल.
आता तालुका पोलीस स्टेशन किंवा जामनेर पोलीस स्टेशन याचे आदिवासी भिल समाज लोकांनी ठिय्या आंदोलन वगैरे केलेलं आहे, तर काय बोलणार?
नाही, ते आंदोलन त्यांचा अधिकार आहे आंदोलन करणे. त्यांना जे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांनी आंदोलन करणे शांततेच्या मार्गाने करावं, त्याचा तो त्यांचा अधिकार आहे.